नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब.
मुख्यमंत्र्यांच्याआदेशाला तासगाव भाजप अध्यक्षांनी मारले फाट्यावर, संदीप गिड्डे पाटील यांची वेगळी भूमिका. ऐन निवडणुकीत तासगाव नगर परिषदेत भाजपात उभी फूट, अंतर्गत संघर्ष आला उफाळून. संदीप पाटलांच्या भूमिकेमुळे तासगावमध्ये भाजपला फटका बसण्याची शक्यता. सांगलीच्या तासगाव नगर परिषदेमध्ये ऐन निवडणुकीत भाजपामध्ये उभी फूट पडली असून भाजपातला अंतर्गत संघर्ष उफाळून आला आहे. भाजपाचे नेते संदीप गिड्डे पाटील यांनी वेगळी भूमिका घेतली आहे. निवडणुकीत प्रक्रियेमध्ये भाजप तालुका अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला फाट्यावर मारत मत विभागणीची भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आघाडी करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांच्याकडून असताना देखील भाजपा तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी मनमानी कारभार करत स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतली आहे. तसेच आपल्या उमेदवारांना देखील डावलण्यात आलं आहे, असा आरोप देखील संदीप गिड्डे पाटील यांनी केला आहे. त्याचबरोबर स्थानिक भाजपाने निवडणूक प्रचारापासून आपल्याला लांब ठेवलं आहे, त्यामुळे आपण राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि संजय काकांच्या स्वाभिमानी आघाडीतील उमेदवारांचा प्रचार करणार असल्याची भूमिका संदीप गिड्डे पाटील यांनी जाहीर केली आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीमध्ये संदीप गिड्डे पाटलांच्या भूमिकेमुळे भाजपला या अंतर्गत संघर्षाचा फटका बसण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे.
नाव सांगा, पद सांगा आणि.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार सगळीकडेच आता नगरपालिका निवडणूक सुरू आहे आणि त्यानुसार तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी, भारतीय जनता पार्टी आणि त्या ठिकाणी महायुतीची सत्ता यावी म्हणून सुरुवातीला आम्ही मोठ्या प्रमाणावरती तयारी केलेली होती. मात्र एकंदरीतच सन्माननीय पालकमंत्री महोदय असतील त्यांनी देखील सांगितलं होतं की इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये एकोपा ठेवा, समन्वय ठेवा. आमचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनी देखील शेवटपर्यंत त्या ठिकाणी एकत्रित समन्वयाची भूमिका ही घेतलेली होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्या ठिकाणी निर्देश दिलेले होते की आपल्याला जर निवडून यायचं असेल तर समोर दोन बलाढ्य शक्ती आहेत, तर त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि अजितदादा पवार गटाचा त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो सक्षम आहे, तर एकत्रित महायुती करून आपण जर निवडणूक लढवलं तर त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी यश जे आहे ते पदरात पडू शकतंय. या अनुषंगाने आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाला सुद्धा इथल्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्या गोष्टीला फाट्यावर मारत भारतीय जनता पार्टीचं आडमुठेपणामुळं थेट स्वबळावरती पॅनल त्या ठिकाणी लावलेला आहे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा अंतर्गत समन्वय जो आहे शहरातल्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर ठेवलेला नाही आहे. कुठल्याही प्रकारचं प्रचार शुभारंभ असेल, कुठलाही कार्यक्रम असेल, याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे निरोप येत नाही आहेत. आज पालकमंत्री महोदयांचा दौरा असताना सुद्धा त्याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा निरोप येत नाही आहे. त्यामुळं अशा प्रकारे पक्षाच्या कार्यक्रमाचे निरोपच येत नसल्यामुळं मी त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे अडचणी येत आहेत आणि मग या अनुपस्थितीचा कुठेतरी चर्चा व्हायला लागली की मी पक्षांतर्गत नाराज आहे का, तर मी अजिबात नाही. मी मुळात पक्षाचा एक समर्पित कार्यकर्ता आहे, पक्षाचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. या संदर्भामध्ये स्थानिक पातळीवरती युती करा, महायुती करा आणि पुढे जावा अशा पद्धतीत मला माझे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे निर्देश होते आणि त्या निर्देशाचं पालन करीत त्यानुसार मी त्या ठिकाणी मार्गक्रमण करीत राहिलो. परंतु जाणीवपूर्वक माझ्या सर्वच्या सर्व शिलेदारांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं तिकीट ते डावलण्यात आलं. त्यामुळं ऐनवेळी माझ्या शिलेदारांना काही जणांना संजय काकांच्या आघाडीतून तिकीट घ्यावं लागलं. दोन चार शिलेदार त्या ठिकाणी अजित पवार गटाच्या आघाडीतून शिलेदार निवडणूक लढवत आहेत. एक दोन कमळावरती देखील भाजपमधनं त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. मला माझं राजकीय अस्तित्वासाठी माझ्या शिलेदारांना निवडून आणणं गरजेचं आहे. त्यामुळे माझी अवस्था एकंदरीत कुरुक्षेत्रातल्या अर्जुनासारखी आहे. प्रत्येक आघाडीमध्ये आपला उमेदवार आहे आणि तो मी निवडून आणण्यासाठी त्यांना ताकद देणार, त्यांचा प्रचार करणार आणि निवडून ते यावेत यासाठी प्रयत्न करणार. भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचा प्रचार करावा किंवा न करावा याबाबत मला अजून कुठल्याही प्रकारचे पक्षातील वरिष्ठांचे आदेश नाहीत. त्या संदर्भात योग्य वेळी जे काही आदेश येतील त्यानुसार त्या सूचनांचं जे काही पालन करण्यासंदर्भात आम्ही आमच्या शिलेदारांशी चर्चा करू आणि पुढे जाऊ. राहिला प्रश्न एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टींचा, निवडणूक जी आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर हा या निवडणुकीमध्ये होताना दिसत आहे. आमची आमच्या शिलेदारांना विनंती आहे की कुणीही त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं कुणाला पैसे वाट पैशाचा आमिष दाखव किंवा कुठलं काही मद्याचा आमिष दाखव अशा पद्धतीनं अजिबात नाही. आपण विकासाच्या मुद्द्यावरती काम करायचं आहे आणि आपले प्रत्येक आघाडीमध्ये एक दोन एक दोन उमेदवार असल्यामुळं आपल्याला जे काही उमेदवार निवडून येतील ते घेऊन तासगावच्या विकासासाठी पुढे त्या ठिकाणी जायचं आहे. तुर्तास संयम ही शक्ती असते, वेळ जी आहे ती प्रत्येकाची येते आणि योग्य वेळेसाठी माझं सध्या लक्ष घड्याळाकडे आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाच्या गटाच्या नगराध्यक्षाला तुम्ही मदत हे करणार?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळेला जे निर्देश दिले होते त्यांच्याशी जी चर्चा झाली होती तेच मी तुम्हाला सांगितलं की योग्य वेळेसाठी माझं लक्ष घड्याळाकडे आहे.
भाजपचा या ठिकाणी प्रचार करणार आहे किंवा प्रचारात सहभागी?
अध्यक्ष पालकमंत्री त्याला नाही म्हटले. आम्ही शेवटपर्यंत एक चांगला उमेदवार आम्हाला नगराध्यक्ष पदाचा मिळेल ह्या आशेत होतो की आपल्यापेक्षा अजित पवार गटाचा उमेदवार स्ट्रॉंग आहे. तर सीएम साहेबांनी सांगितलं अजित पवार गटाचे जे उमेदवार आहेत ज्योतिताई अजय काका पाटील यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार करून काही अडचण नाही. माननीय पालकमंत्री महोदयांनी सुद्धा इथं सांगितलं की व्यवस्थित सगळ्यांचा समन्वय ठेवा. जिल्हाध्यक्षांनी पण सांगितलं तुम्ही एकत्रित जे काय असेल ते एकत्रित बसून निर्णय घ्या. परत अधिकाऱ्यांनी घेतले, वैयक्तिकच घेतले, ह्या निर्णयात कुठंच विश्वासात घेतलं नाही.
त्याच्यानंतर संपूर्ण पॅनल उभारलं आणि लागली की मी नाराज आहे का वगैरे वगैरे, तर मी नाराज वगैरे असं काही नाही. काल सुद्धा मी रत्नागिरीला महायुतीचा प्रचार करायला गेलो होतो, आज सुद्धा आटपाडीला वगैरे प्रचार करायला जाणार आहे. अशी सगळी ही त्याला पदाधिकाऱ्यांना हे बंधनकारक नसते की तुम्ही ते पक्षाचा प्रचार आणि ह्या सगळ्या गोष्टी केला पाहिजेत. त्यांच्या निर्देशाला सुद्धा जर फाट्यावर मारत असतील तर भारतीय जनता पार्टीमध्ये असं चालत नाही आणि ही गोष्ट आपल्याला हे करायची आहे. आता त्याला नेमकं कोण खतपाणी घालतंय, सीएम साहेबांचं पण ऐकू नका म्हणून कोण सांगत असेल, काय सांगत असेल, तर तरी शॉर्ट स्पॅन ऑफ टाइममध्ये निवडणुकीचं सगळं वादळ गोंगाव ह्याव त्याव सगळं असताना आणि हे असताना काय म्हणतो म्हणा दोस्ती प्रेम हे जे काय.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.